नमस्कार सगळ्यांना, तुमचं manashi maitri या चॅनेलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर एका अशा विषयावर बोलणार आहे जो आपल्यातील अनेकांच्या मनाचा कोपरा कुरतडतोय. भावनिक मूर्ख होणं थांबवा. होय, खरंच खूप वेळा आपण प्रेम, नातं, विश्वास, आपुलकी यांच्या नावाखाली इतके गोंधळून जातो की शेवटी आपल्याला स्वतःला विचारावं लागतं, मी इतका वेडा का झालो होतो? आपण कोणावर प्रेम करतो, आपुलकी दाखवतो, त्यांच्यासाठी वेळ देतो, पण समोरचा काय करतो? तो आपल्या प्रेमाचा, आपल्या भावनांचा वापर करून घेतो. आपण एवढे प्रेम करतो की त्याच्या चुकांनाही माफ करतो, त्याच्या वाईट वागणुकीलाही कारण शोधतो. म्हणतो तो बिझी असेल, ती सॉरी म्हणाली ना मग माफ करावं, माझं चुकलं असेल बहुतेक. असं का? आपणच का नेहमी गुन्हेगार बनतो? मित्रांनो, भावना असणं हे चांगलं आहे, पण भावनिक मूर्ख होणं हे आत्महत्येसारखं आहे. कोणी तुमच्या चांगुलपणाचा फायदा घेत असेल आणि तुम्ही ते ओळखूनही गप्प असाल तर समजून घ्या, तुम्ही भावनिक मूर्ख बनत आहात. एक उदाहरण देते तुम्हाला. एका मैत्रिणीला तिचा प्रियकर नेहमी दुखावत असे, फोन कट करत असे, वेळ देत नसे, पण तरी ती म्हणायची तो त्रासात असेल, बिझी असेल. ती दरवेळी त्याच्यासाठी रडायची आणि तो दरवेळी तिचं मन दुखवायचा. हे काय प्रेम आहे? दुसरं उदाहरण, एक मुलगा घरच्यांसाठी, मित्रांसाठी, सर्वांसाठी जीव तोडून झटतो, सगळ्यांना वेळ देतो, मदत करतो, पण जेव्हा त्याला गरज असते तेव्हा कोणीही त्याच्या मागे उभं राहत नाही. का? कारण त्यानेच त्यांना शिकवलं की माझं काही नाही, मी नेहमी तुमच्या सोबत आहे. आणि मग शेवटी तोच एकटा होतो. ही काय मैत्री झाली? हे सगळं होणं म्हणजे भावनिक मूर्ख होणं. हेच खरं आहे. तुम्ही भावनिक आहात, पण ते तुमचं सामर्थ्य आहे, कमजोरी नाही. पण जर तुम्ही चुकीच्या लोकांसाठी, चुकीच्या नात्यांसाठी रडत बसला, त्याचं चुकीचं वागणं सहन करत बसला, तर एक दिवस तुम्ही स्वतःलाच हरवून बसाल. भावना खूप सुंदर असतात, पण अंधारात चालल्यासारखं नातं टिकवत राहणं हे काही प्रेम नाही, ते फक्त स्वतःवर अन्याय करणं आहे. आजपासून ठरवा, कोणीही तुमच्या भावना, प्रेम, वेळ यांचा फायदा घेणार नाही. कोणी तुमच्याशी चांगलं वागलं तरच त्याला प्रे तुमचं प्रेम मिळेल.
स्वतःवर प्रेम करणं हा स्वार्थ नाही, ती गरज आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का? मी सांगते. पहिलं, स्वतःला ओळखा. तुमच्या भावना काय आहेत, कोणासाठी आहेत, का आहेत हे समजून घ्या. सीमा आखा. कोणीही कितीही जवळचा असला तरी जर तो तुमचं मन दुखवत असेल तर थांबा. त्याला नाही म्हणणं शिका. प्रत्येक गोष्टीला हो म्हणणं म्हणजे प्रेम नव्हे, नाही म्हणणं म्हणजे स्वतःसाठी उभं राहणं. स्वतःवर विश्वास ठेवा. जो माणूस तुमच्या अश्रूंना किंमत देत नाही त्याच्यासाठी तुम्ही झुकू नका. मित्रांनो, तुम्ही कोणाच्या तरी वागणुकीमुळे सतत रडत असाल, दुःखी असाल तर आज त्या भावनांना एक सुसंगत अंत द्या. हे नातं, ही साथ जर तुमचं आयुष्य सुंदर करत नसेल तर त्यातून बाहेर पडा. तुम्ही कोणासाठीही कमी नाही, फक्त तुम्ही स्वतःला विसरलाय. स्वतःच्या प्रेमाला, गरिमेला, आत्मसन्मानाला पुन्हा जागे करा. भावना ठेवा, पण योग्य व्यक्तीसाठी. तुमचं हसणं कोणाच्याही रडण्यावर अवलंबून नको. तुमच्या निर्णयावर कोणाचं नकारात्मक वागणं प्रभाव टाकू नये. तुमचं जीवन तुमचं आहे, ते सुंदर करा. तेवढंच खऱ्या अर्थाने भावनिक ठरवा, पण मूर्खपणाने नाही. आजपासून स्वतःशी एक वचन द्या, मी कोणालाही माझ्या भावना चिरडू देणार नाही. मी कोणालाही माझं मन तोडू देणार नाही. जेव्हा तुम्ही स्वतःच्या भावनांचा आदर कराल तेव्हा जगही तुमचा आदर करेल. आठवा, प्रेमात पडणं चांगलं, पण स्वतःला हरवणं नाही. तर मित्रांनो, भावनिक बना पण शहाणे बना. प्रेम करा पण अंधपणे नाही. स्वतःवर प्रेम करणं सुरू करा, कारण शेवटी तुम्हीच आहात तुमच्या आयुष्यातले खरे नायक. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भे हो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला करूया manashi maitri. धन्यवाद.